Audio Jungle.
आज लाडोळे शहरात वैरागच्या शेतकऱ्याच्या बैलावर वाघाने हल्ला केला आहे, तर त्या शेतकऱ्याला नुकसान भरपाईविषयी काय माहिती देत?
तर शासन नियमाप्रमाणे अं, आता तर बैल जिवंत आहे आणि त्याचं शासन नियमाप्रमाणे त्यांना उपचाराचा खर्च मिळेल. जर उपचारादरम्यान बैलाला काय झालं तर बैलाची रक्कम त्यांना नुकसान भरपाई म्हणून मिळू शकते.
मुंगशी राळेरास
साहेब, पण या बैलाला नाहीच पुढे काम केलं काय करायचं याचं? असा सांभाळावं लागेल परत त्याला.
आता त्याचं शिरत पडले ते पाक खाल्लं, काहीच
मुंगशी
भरपूर घेतलंय त्याचं.
राहिलं नाही ते.
मुंगशी राळेरास सासुरेनंतर आता परत ते लाडोळे शहरात बैलावर अटॅक केला आहे, तर या संबंधित वाघाला पकडण्यासंबंधित काय उपाययोजना?
हं. वाघाला पकडण्याचे आदेश पण नाही.
साहेब, तुम्ही त्यात बदल करून काहीतरी त्या आदेशाचं काहीतरी हे करून अं, हा त्याच्यावर काहीतरी करा, कारण हे आज मा- ब- जनावरावर राहिले, उद्या माणसावर जर आल्यावर तरच मग आदेश येणार का तुम्हाला?
रोजच असलं म्हणल्यावर तुम्हाला बी तकलीफ आहे रोजच. आज माझं झालं, उद्या तुम्हाला अजून. तुम्ही असल्या अडचणीने आला आलाच अजून तर तुम्हाला सुद्धा बी आहे का नाही?
आणि आम्ही तुमच्या मार्फत वर जाणार आहोत तिकडं.
तुम्हाला सुद्धा बी आहे त्यात.
हा, तुम्ही वरी सांगा की बाबा शेतकऱ्यांची अशी अशी मागणी आहे, जर ह्याच्यावर तुमचं काय होत नसेल, आ- हा नाही, ह्याच्यावर जर काय होत नसेल तर सर आम्ही रस्ता रोको करू.
आम्हाला जेवढे अधिकार आहेत आम्हाला जेवढे अधिकार आहेत हे
कारण आज शेतात जर यायचं म्हणलं साहेब तरी आम्हाला एकट्याला यायची आता
हं.
आता माझं कामच बंद पडलं, उद्याच्या बैल नाही हो का रान कुळवायचं.
सध्या भीती आहे, सध्याच भीती आहे.
सध्या जे शासनाचे व- वन्य प्राण्याविषयी जे नियम आहेत त्या नियमानुसार आपण काम करतोय.
अहो साहेब, वन्य प्राणी जर माणसाचा जीव गेला तर काय त्याच्या नियमाला करायचं सांगा तुम्ही.
आणि जे तुमच्या वाघाचं आहे का ना, जे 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 तुमच्या वाघाचा प्रश्न आहे ते आपण पाठपुरावावर पाठवलेला आहे, आमच्या डिव्हिजन अंतर्गत वर शासनाला कळवलेला आहे.
हा हा हा.
त्यावर लवकरात लवकर प्रतिक्रिया आल्यानंतर आपण पुढचं धोरण ठरवू त्यानंतर.
आता प- परवा दिवशी इकडे मुंगशीकडे दोन जनावर फाडली, इकडे सासुऱ्याकडे दोन जनावर फाडली,
राळे रास काल रासला फाडलं.
हा,
आज इथं ही फाडलं. आज तीन दिवसात जर पाच जनावर फाडले ते ह्यातच एखादा माणूस जर गावला, एखादा माणूस त्या घरचा तो करता करता असू शकतो, एखाद्याचं कुटुंबी उद्ध्वस्त होईल.
अजून संध्याकाळपर्यंत कुणाचं फाडणार येईल.
आज ह्या जर नियमानुसार जर चालायचं म्हणलं तर काय सांगतो तुमचा नियम एकदा जा- सांगा का बरं ह्यांना बी मग.
माणूस राहणार त्याला बी आलेलं पाणी द्यायला सुद्धा
नाही नाही सांगा म्हणजे आम्ही बी त्या नियमानुसार जर वागू जर तसं काय असेल सर.
दोन महिन्याचा कालावधी होत आला साधारण, तर अद्यापही मग कारवाईचा आदेश नाही. नेमकं मग कारवाई कधी होणार आहे?
नाही, ह्या प्रश्नाचं उत्तर मी कसं देऊ शकतो? जे ज्यांच्या हातात अधिकार आहेत त्यांनी द्यावे.
हा मग साहेब, हा प्रश्न तुम्ही आमच्या वतीनं पुढे विचारा साहेब, ही तुम्हाला विनंती आहे आमची शेतकऱ्याकडून.
तुमच्या वरच्या अधिकाऱ्याला तुम्ही बोला की.
हा
जनतेतून वाघाचा बंदोबस्त करण्याची तीव्र मागणी आहे व इथल्या ह्या भागातील जनता भीतीच्या सावटाखाली आहे. शेतीची कामं तशीच पडून आहेत, शेतीचं पूर्ण नुकसान होणार आहे, परिणामी त्याचं आर्थिक नुकसान भरपूर होणार आहे. तर ही तुम्ही शासन दरबारी मांडा असं जनतेतून मत येत आहे.
मांडून मांडलेलं आहे.
मांडू काय अडचण
हो नसल तर आम्ही रास्ता रोको करू, आम्हाला तीव्र आंदोलन करायची वेळ आणू नका.
आणि कालावधी दोन महिन्याचा होऊन गेलाय तरी अद्याप कारवाई नाही,
हं.
ह्याच्यामुळे जनता नाराज आहे.
अहो आज अजून संध्याकाळपर्यंत कोणाचे फाडते नाही.
जर वरचे कुठले अधिकारी जर तुम्हाला म्हणत असतील आदेश आला नाही तर त्यांना म्हणावं दोन दिवस इथे येऊन राहावं म्हणावं, रात्री दोघं जण धावा म्हणावं, कोणी बी
हा
नाही नाही आमच्या अधिकाऱ्यांनी पण पाठपुरावा केलेला आहे वरती.
बघू तुम्ही राहता म्हणावं तसं.
हं.
आदेश आल्यानंतर आपण लवकरात लवकर वाघाचा बंदोबस्त.
कारण आता दिवसा जरी इथं फिरायचं म्हणलं, वावरायचं म्हणलं तर भीती आहे का नाही साहेब, तुम्ही सांगा आता.
भीती सर्वांनाच आहे.
भीती आहे की.
आणि मग आता आम्ही तुमच्यापाशी म्हणणं मांडल्यावर तुम्ही वर मानणार आहे, मग तुम्ही सांगा शेतकरी अशा प्रतिक्रिया आहेत म्हणून आम्हाला ती बांधायची आज जरी
आता ह्या स्पॉटवर काय उपाययोजना, काय काय कारवाई काय करणार आहेत?
आता इथं आम्ही एक कॅमेरा लावणार,
गेले तरी सुद्धा असं असं बोलायला येते. हा
हां
परत खायला येतो का नाही बघायचं.
बर.
मग ह्याला इथं ठेवा जातो, बैल नाही नाही का,
नाही इथंच ठेवायचं त्याला. उपचार करून उपचार करून त्याला इथंच ठेवायचं.
आणि गेल्यावर परत ती
आणि तुझं खाऊन टाकेन की पुन्हा.
काय खाऊन टाकीन जिवंत असला आल्यावर पुन्हा नरड धरून खाऊन टाकीन की
जिवंत आहे तो.
अहो, तुम्हाला त्याची भरपाई मिळणार आहे.
तुम्हाला भरपाई मिळते म्हणते ती.
हा.
चालू कामाला सध्याला मग मेल्यावर परत काय करायचं शेतकऱ्याला?
पण आता तर कुठं कामाला चालणार आहे?
नाही, पण आता हे उपचार म्हणून
त्याला
नाही ना, आता उद्याच
वाचलंय ना.
आपलं कोट्यावर नेऊन तर गावात बी
का आजच काम करायचं आहे ना.
काय लगेच.
साहेब, ह्याचं
उपचार तर करीत.
त्याला टाके वगैरे घाला.
भरपाईचं पूर्णपणेच शंभर टक्केच बघा, कारण हे काय कामाला चालणार नाही.
हा,
नाही चलत नाही.
पाकच खाल्लंय त्याचं, हाड रिकामं
नसेल तर त्या वन
नाही नाही चलत नाही.
त्याचं. खाल्लं पाक
अधिकाऱ्यांनाच घेऊन जाऊ द्या, जायचं असेल तर
ते काही
बादगाड केलंय आपल्या
हे
नियमानुसार भरपाई आहे ते शंभर टक्के तुम्हाला मदत करू आपण.
बैल उठत नाही. हा,
हा, नाही नाही तेवढ्याच बी करा.
काय गणू गणू,
ही बैला तुम्ही म्हणता कुठं त्याचं जखमेचं बघू, हे करू, कारण ही पुढे चालणार नाही कामाला आता.
हा.
आता सध्या गाडी माझी भरून ठेवली आहे बाबा सरपंच, तुम्हाला दाखवतो. मी झोपून.